नमस्कार, जय गो माता, जय गुरुदेव. मी राहुल गावडे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि गेले वीस पंचवीस वर्ष गोसेवा, नैसर्गिक शेती या कार्यात सहभागी असणारे अ, श्री परमेश्वरजी तळेकर आणि त्यांचे सुपुत्र श्री तानाजी तळेकर यांचे बरेच दिवसापासून मी अ, माहिती घेतोय, त्यांचं मार्गदर्शन बघतोय, त्यांचं कार्य पाहतोय मी आणि योगायोगाने सर- दरवेळेस भेटी होत राहतात. पण टोपीची संकल्पना काल इथं गोखळीमध्ये शांतीदास नगरमध्ये स्वदेशी मेला प्रदर्शन उद्घाटन काल सुरुवात झाली आणि त्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला, मला वैयक्तिक सर्वांनाच दिली आम्हाला ही टोपी भेट म्हणून. शेणाची टोपी ही प्रथमतः मी माझ्या डोक्यावर काल घातली, आदरणीय प तळेकर सरांनी मला दिली. आता टोपी घातल्यानंतर टोपीचा एकच दिवसाचा अनुभव आहे माझा, खूप सुंदर आहे. काल टोपी फक्त मी झोपताना काढली, झोपलो होतो तेव्हा. सकाळी उठल्यानंतर परत आंघोळ केली की टोपी घालून आहे. दररोज मला जर्किंग आणि कान टोपी घा घालून सुद्धा थंडी वाजतेच, कुडउडी भरते. पण काल जर्किंग नाही घातलं, कान टोपी नाही घातली, फक्त टोपीवर होतं मी. तरी बी मला इतकं उबदार वाटत होतं, मस्त वाटत होतं. पूर्ण डोकं झाकलेलं आणि मस्त डोक्याच्या आजूबाजूला सगळी उब उब कानाजवळ जाणवत होती, थंडी वाजत नव्हती. अतिशय चांगला. आणि काल मला टोपी दिल्यानंतर त्यांनी मला अं, माझा फोटो काढला आणि फोटो पाठवला मला. आजपर्यंत माझे जेवढे फोटो होते ते मला मलाच बघू वाटत नव्हते आणि मग कालचा त्यांचा फोटो बघितल्यानंतर मला इतका मस्त फील झालं ते, मी इतका त्या फोटोमध्ये रुबाबदार दिस वाटत होतं, दिसत होतं, म्हणजे मलाच स्वतः फील झालं.
आनंद.
म्हणजे मला माझं कधी फोटो आवडत नाहीत, पण मला ते रुबाबदार वाटलं. आणि इत, इतक्या लोकांचे फोटो काढले त्यांनी, बऱ्याचशा लोकांना जेवढे काही टोपी आणल्या होत्या त्या भेट म्हणून दिल्या. सगळे व्यक्ती असे इथं महिला असतील, पुरुष असतील, इतके जबरदस्त रुबाबदार वाटत होते. म्हणजे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा शेण आणि शेणापासून ते अँटी रेडिएशन म्हणून, वैज्ञानिक दृष्टिकोनातून अँटी रेडिएशन म्हणून सुद्धा जबरदस्त आणि मेंदूला आपल्या सहकार्य करणारं शेण आणि त्या शेणापासून बनवलेली टोपी आणि दिसायला सुद्धा अं, एक पोशाख म्हणून अतिशय मस्त कॉस्ट्युम टोपीचा वाटला आणि मस्त रुबाबदार वाटलं. त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे खूप आहेत, अं, कमीच आहेत, पण अं, आ- आमच्या सर्वांच्या वतीनं त्यांना अल्पशा म्हणून अं, धन्यवाद. आणि अशाच टोप्या बनवत राहो आणि आम्हाला देत राहो आणि लोकांनाही, आणि जे ब- बंधू आहेत, जे लुटारू आहेत, लबाड आहेत, जे लूट करतात ॲलोपॅथीच्या माध्यमातून किंवा इतर अ, लुटीच्या माध्यमातून, तर त्यांना ही वैज्ञानिकदृष्ट्या आणि अ, संस्कृतीमय दृष्ट्या असलेली गोमय टोपी घालावी आणि या टोपीचा, शेणाच्या टोपीचा प्रसार इथून पुढे त्यांनी करावा. आम्ही त्यांच्या कार्यात सहभागी आहोत, अशा त्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
त्यांचं एक कट करून परत.